दमदाटीची भाषा मी सांगतोय की जे माझा अपोनंट माणूस आहे लोकांना तर सोळा त्यांनी आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे राम विचारचे संपादक विजय सकलेचा जगमित्रचे संपादक भुतेकर आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हटलं की तेवीस नंतर तुला बघीन घेऊ हो। अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे दादागिरी करणे लोकांना धस देणे झडपणे एखादा कार्यकर्ता माझ्या सोबत सोशल मीडिया व्हायरल झाला कि मला त्याला जायचं त्याला उतरून आणायचं त्याला दमदाटी द्यायचं परवा एक ऑटो रिक्षा मध्ये प्रचार करताना काही असेच लोक विचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत होते त्यांनाही दमदाटी दिलेली नेहरू रोडला पण एक व्यापारीला पण धमकी दमदाटी दिली म्हणजे त्या व्यापारी विचारे घाबरतात त्यांचं नाव देऊ शकत नाही आणि काल रात्री पासून या गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीट सोबत दोन हजार पाच हजार रुपये प्रत्येक घरात दिलेले आहे आणि मला उशीर माहिती पडल्यानंतर मी रात्री कलेक्टरला तक्रार केलं आता तक्रार करतो आज त्याने सोमनाथ जलगाव मध्ये पैसे वाटप केलं अंकर देवा आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांच्या त्यांना ते वाट पण लोक त्याला त्याचा त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही म्हणून मी आज कलेक्टरला बोललो अब्जर्व अब ऑबझर्व्हर साहेब काही कुठं बाहेर आहे मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे आता हे तक्रार झाली मी एस पी न पण तक्रार करतो पोलीस प्रशासनने असे गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे हे पण बोलणार आहे आणि आता एक शिरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक ये कोणत्या प्रकारचे त्यांनी येऊ दे नाही येऊ द्यायचे नाही असेही प्रयत्न चालू आहे ठीक आहे आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल बोलणार आहे माझी जाननी जनताने एवढंच बोलायचं की हे लोक काही नसताना एवढा गुंडागर्दी दादागिरी आणि बोगच काम करू लागले तिथे येत नाही पण चुकीने जर आले तर तुमची अवस्था काय होणार आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे जर या लोकांनी विहार करले तर उद्या तुमच्या मुलांचा राह लेखांचं काय भविष्य राहणार योग्य निर्णय घ्या अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा मी एकच म्हणतो सेट आहे तो सेफ आहे